तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेल्ट साडी स्टिच करतोय. ट्रेंडिंगमध्ये असणारी ही बेल्ट साडी नक्की कशी स्टिच करायची आणि ही साडी स्टिच करताना काय काय प्रॉब्लेम येतात ते सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर इथं बघा, पहिल्यांदा आपण अशी ही मापे घ्यायची आहेत. तर कंबर मोजून घ्यायची. कमरेचं माप इथं 36 आहे, त्याच्यामध्ये 10 इंच ॲड करायचं आहे. तुमची कंबर कितीही असू द्या, त्याच्यामध्ये 10 ॲड करायचं आहे. उंची मोजून घ्यायची, कमरेपासून पायापर्यंतची उंची आणि पदर किती आहे तो मोजून घ्यायचा. तर इथं पदर 95 आहे, उंची 40 आहे आणि कमरेचं माप 46 आहे. तर पहिल्यांदा मी इथं पदर मोजून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण पदर मोजून घ्यायचा आहे. आणि आता जी साडी मी टिक मार्क करून घेते ती उलट्या साईडने घेतलेली आहे. तुम्हाला इथं कन्फ्युजन होऊ शकतं. तर इथं बघा, मी ही साडी उलटी पकडलेली आहे. म्हणजे जे काही आपण चॉकने टिक मार्क करणार आहे ते साडीवरती येऊ नये म्हणून मी इथं उलट्या साईडने साडी पकडलेली आहे. ज्यावेळेस ही साडी मी सरळ करेन त्यावेळेस तुम्हाला सांगते. तर आता सध्या तरी मी उलट्या साईडने ही साडी पकडलेली आहे. इथं बघा, आपण नेस्ता पदर घेतलेला आहे. नेस्ता पदरकडून आपल्याला 46 मोजून घ्यायचा आहे. सो फ्रेंड्स, बेल्ट साडी स्टिच करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की जेवढी कस्टमरची कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला 10 ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे जे 46 माप आहे ते फ्री साईज आहे. या साईजने जरी साडी तुम्ही स्टिच केली तरीही ती साडी कुणालाही घालता येईल. म्हणजे जर तुम्ही आता स्लिम असाल आणि काही दिवसांनी जर तुम्ही जाड झाला तरीही तुम्हाला ही साडी घालता येईल. त्यासाठी तुम्ही हे माप घेतलं तरी चालेल. तुम्हाला आत्तापुरती ॲटोमॅटिक साडी करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर इथं बघा, इथं मी कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी मोजून घेते. तर कमरेपासून पायापर्यंतची उंची 40 आहे, तर 40 इंचावरती मी इथं टिक मार्क केलेली आहे. आता आपण काय करायचं, पदर सोडायचा आणि पदरानंतरचा जो भाग राहिलेला आहे साडीचा पूर्ण त्याच्यावरती 40 इंचाचा टिक मार्क करून आपण साडी कट करून घेणार आहोत. म्हणजेच साडीचा जो प्लेट्सचा भाग आहे तो आणि नेस्ता पदर आहे तो 40 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इझी तरीका सांगते. पहिल्यांदा आपण 40 इंचाचं टिक मार्क करायचं आणि वरचा जो कपडा राहतोय तो मोजून घ्यायचा आणि तेवढीच पट्टीचा आपण माप घेत असं पूर्ण साडीवरती असं हे टिक मार्क करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे टिक मार्क करून घेते. तर इथं जी उभी लाईन मी ओढलेली आहे तिथून पलीकडचा जो भाग आहे तो आहे नेस्ता पदर आणि हा जो भाग आहे तो प्लेट्सचा भाग आहे.
तर ते आपल्याला समजावं म्हणून मी तिथं अशी उभी लाईन ओढलेली आहे. तर मेजरमेंट टेपनेही तुम्ही अशी ही लाईन ओढून घेऊ शकताय. तर आता आपण हे कट करून घेऊया. पूर्ण साडीवरती म्हणजेच पदर सोडल्यानंतरचा जो बाकीचा भाग राहिलेला आहे त्याच्यावरती मी हे असं ओढून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथं आपण 10-10 इंचावरती असं हे टिकमार्क करून घ्यायचं आहे, ते फक्त नेसत्या पदराकडेच. तर 10-10 इंचावरती इथं मी 4 ठिकाणी टिकमार्क करून घेतलेला आहे. आपला नेसता पदर 46 आहे, तर त्यामुळे आपण इथं 10-10 इंचावरती असं हे टिकमार्क करून घेतलेलं आहे आणि 4 इंच त्याची उंची असावी. तर हे बघा, इथं आपण वरती अर्धा अर्धा इंचावरती टिकमार्क करायचं आणि असं हे पॉईंट काढून घ्यायचे आहेत. तर इथं आपण साडी जास्त फिटिंगमध्ये यावी म्हणून हे आपण स्टिच करून घेणार आहोत. तर आता तुम्हाला समजलं असेल, नेसत्या पदराकडे मी 10-10 इंचाचं टिकमार्क केलेला आहे आणि वरून आपण अर्धा अर्धा इंच दोन्हीकडून जॉईन केलेला आहे. तर मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आणि आपण हे असं स्टिच करून घेणार आहोत. तर ते नंतर मी दाखवते कसं करायचं. आता आपण साडी कट करून घेऊ. तर परफेक्ट तुम्हाला समजावं म्हणून मी एवढ्या सविस्तरपणे सांगत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या तेही सोप्यातल्या सोप्या पद्धतीने ते समजेल. आणि याच्या अगोदर मी क्लासेसचे भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. जर काही तुम्हाला स्टिचिंगविषयी किंवा कटिंगविषयी काही समजलं नसेल, काही मनामध्ये शंका असेल तर नक्की कमेंट्स करा. प्रत्येक कमेंट्सचं उत्तर मी नक्की देईन. आणि माझी खात्री आहे की पहिल्यांदा जो तुम्ही व्हिडिओ पाहाल त्या पद्धतीची साडी तुम्ही स्टिच करायला शिकाल. का तुम्ही म्हणाल की ते कसं काय, कारण की मी एवढ्या डीपमध्ये एक्सप्लेन करून तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत आहे. जर तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, हाच नव्हे कुठलेही व्हिडिओ तुम्ही स्टिचिंगचे माझे पाहत असाल तर लक्ष देऊन पाहिले, त्या साडीविषयीच्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स मी त्या त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर हे बघा, आपल्याला असं हे शिलाई करून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपण कपडा आतल्या साईडला करायचा आणि 4 इंचावरती आपण असं हे शिलाई करून घ्यायचं आहे. याने काय होतं की ती आपली साडी व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते. तर हे कसं करायचं तेही मी तुम्हाला दाखवते. तर ही पूर्ण साडी मी उलट्या साईडने पसरून घेतलेली आहे. हे बघा चॉक. नंतर तुम्ही कमेंट्स कराल की आमची साडी उलटी झाली, तुम्ही ज्या पद्धतीने पसरून ठेवली होती त्याच पद्धतीने आम्ही ठेवली, बट आमची साडी उलटी झाली. तर म्हणून मी 2-3 वेळा सांगितलं आहे की मी उलट्या साईडने सर्व मापे घेतलेली होती, म्हणजे टिकमार्क वगैरे केलेली. तर आत्ता हे बघा, मी सरळ साईडने हे स्टिच करून घेते. जे चॉकने मी टिकमार्क केलेलं होतं ते आतल्या साईडला आहे आणि ही आहे सरळ बाजू. फक्त 4 इंचापर्यंत आपल्याला असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. पद्धतीने आपण ब्लाऊजला वगैरे टक्स मारतो तसंच हे साडीवरती टक्स मारून घ्यायचे आहेत.
तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचायला हवा आहे. जास्तीत जास्त करून तुम्ही खेडेगावातल्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे की त्यांना शिकण्याची संधी भेटेल. कारण खेडेगावामध्ये एवढ्या फॅसिलिटीज नसतात, त्यामुळे त्यांची जरी इच्छा असली किंवा त्या महिला जरी टॅलेंटेड असल्या तरी शिकू शकत नाहीत, कारण तिथं असे हे कोर्सेस उपलब्ध होत नाहीत. जर त्यांना शिकायचं म्हटलं तर सिटीत जाऊनच शिकावं लागतं. त्यासाठी यूट्यूब थ्रू त्या बरंचसं काही शिकू शकतील. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचवा. तर इथं बघा, मी असं हे टक्स मारून घेतलेले आहेत. फक्त 4 इंचापर्यंत आपण हे मारून घ्यायचे आहेत आणि वरून आपण असं हे स्टिच करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी 4 इंच अंतर होतं आहे तिथं असा हा हे बघा अशी ही टीप मारून घ्यायची आहे. म्हणजेच तिरक्या लाईनमध्ये आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीने मी हे स्टिच करून घेतलेलं आहे आणि हा बघा सरळ बाजू अशी दिसेल. तर असेच मी हे 3 टक्स मारून घेतलेले आहेत. आणि आत्ता जी साडी मी पसरून ठेवलेली आहे ती मी सरळ ठेवलेली आहे. असे हे 3 टक्स फक्त मी मारून घेतलेले आहेत. चौथा टक्स मी मारलेला नाही, कारण तिथपर्यंत प्लेट्स येतात म्हणून. तर आता आपण प्लेट्स कशा बनवायच्या तेच पाहतोय. तर तुम्ही नेहमीसारख्या जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर आपण साडी घालताना कशा प्लेट्स बनवतो त्या पद्धतीनेही बनवू शकता, नाहीतर तुम्ही बिगनर्स असाल तर असं हे टिक मार्क करूनही प्लेट्स बनवू शकता. तर पहिली प्लेट मी इथं 12 इंचाची घेतलेली आहे आणि सर्व बाकीच्या प्लेट्स मी 10-10 इंचाच्या घेणार आहेत. आता तुमच्या मनात शंका आली असेल की पहिलीच प्लेट मॅडमनी 12 इंचाची का घेतली असेल बरं आणि बाकीच्या 10-10 इंचाच्या. तर मी तुम्हाला सांगते की 12 इंचाची जी प्लेट आपण घेतोय ती पुढची प्लेट असते. साडी घातल्यानंतर तुम्ही बघा की आपल्या साडीची जी वरची प्लेट आहे ती वरच्या बाजूला ओढली जाते, म्हणजे ती प्लेट दिसतच नाही, ती विस्कटते. त्यासाठी आपण इथं मोठी प्लेट घ्यायची आहे. म्हणजेच मोठी प्लेट घेतल्यानंतर ती जास्त वरती जाणार नाही, ती प्लेट दिसेल. तर असं हे जे टिक मार्क आपण करून घेतलेलं आहे ते असं हे जुळवून घ्यायचं आहे. जिथं जिथं आपण 10-10 इंचाचं टिक मार्क केलेलं आहे ते सर्व पॉईंट आपण असे हे जोडून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण याच्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर ही साधी सोपी प्लेट्स बनवण्याची पद्धत आहे फ्रेंड्स. जर तुम्ही बिगनर्स असाल तर नक्कीच ह्या मेथडने प्लेट्स बनवून घ्या. ह्या पद्धतीने जर तुम्ही प्लेट्स बनवल्या तर सर्व प्लेट्स सेम बनतात आणि एकही प्लेट पुढे मागे होत नाही. तर आता बघा आपण फक्त वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या फक्त व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि नंतर खालच्या प्लेट्स आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. तर इथं बघा सर्व जे प्लेट्सचे पदर आहेत ते मी जुळवून घेते. अशा पद्धतीने एक एक पदर आपण जुळवून घ्यायचा आणि इथं आपण बॉल पिन लावून घेणार आहोत.
तर साडी स्टिच करताना बॉल पिन आपल्याला पाहिजेच. बॉल पिन लावूनच आपण खाली सगळं सिक्युअर करून घेतो आणि नंतरच याच्यावरून स्टिच करून घेतो. तर इथं तुम्ही पाहू शकताय सर्व प्लेट्स इव्हनली प्लेन करून मी घेतलेले आहेत आणि एक बॉल पिन लावून ठेवलेली आहे. तर आता प्लेट्स तर आपल्या बनलेल्या आहेत. खालच्या साईडने आपण ह्या प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. ज्या प्लेट्सच्या घड्या आहेत त्या एकावर एक ठेवून आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. वरच्या प्लेट्स तुम्ही व्यवस्थित जुळवून घेतल्या की खालच्या बॉर्डरमध्ये ज्या प्लेट्स बनलेल्या असतात त्या त्यांची एक लाईन व्यवस्थित येते. तर इथं बघा मी व्यवस्थित प्लेट्स जुळवून घेतलेल्या आहेत आणि असा हा त्याचा लुक येतोय. आणि याच्यावरून आपण इस्त्री फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ह्या प्लेट्स विस्कटणार नाहीत. ह्या प्लेट्सच्या घड्या तशाच राहतील आणि आपण ज्यावेळेस साडी घालू त्यावेळेस ती कॅरी करताना पण इझी होऊन जाईल आणि आपण स्टिच करताना तर हे अगदी सोपं होऊन जाईल. कारण स्टिच करताना काय होतं की प्लेट्स विस्कटतात आणि आपल्याला ते व्यवस्थित शिवता येत नाही, त्यासाठी असं हे इस्त्री करून घ्यायचं आहे. आणि ह्याची प्रॉपर घडी कशी घालायची तेही मी तुम्हाला स्पेशल त्याचा व्हिडिओ घेऊन येईल. प्रत्येक साड्यांची घडी प्रॉपर कशी घालायची, ह्या ज्या स्टिच केलेल्या साड्या असतात त्याची वेगळीच घडी असते. तर इथं बघा प्लेट्सपासून नेसत्या पदरापर्यंत किती अंतर आहे तेवढ्याच अंतराची आपण पट्टी काढून घ्यायची आहे आणि अशी ही पट्टी आपण जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथं मी बुकरम लावलेला आहे. तर ज्यावेळेस आपण बॉर्डरची पट्टी बनवतो म्हणजेच कमरेची बेल्ट पट्टी बनवतो त्यावेळेस बॉर्डर असणाराच कपडा आपल्याला पाहिजे. तर इथं बघा मी असं हे बुकरम एका साईडला जॉईंट करून घेतलेलं आहे. तर ते कसं करायचं तेही तुम्हाला मी दाखवते. हे बघा मी पहिल्यांदा असा हा कपडा घेतलेला होता जो आपण कटिंग केल्यानंतर उरलेला बॉर्डरचा कपडा होता, म्हणजे 40 इंच आपण उंची मोजून घेतलेली होती, त्याच्यानंतरचा जो कपडा उरलेला होता तोच मी घेतलेला आहे. आणि इथं मी असं 2 इंचाचं बुकरम घेतलेलं आहे आणि अशी ही शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो येल्लो भाग आहे तो आपण कट करून टाकणार आहोत आणि फक्त मरून कलरचा जो बॉर्डरचा कपडा आहे तोच आपल्याला पाहिजे आहे. तर अशी ही पट्टी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला येल्लो कलरचा कपडा कट करायचा नसेल तर तुम्ही काय करा की हा कपडा फोल्ड करूनही घेऊ शकता. तर इथं पहा 2 इंचाची करेक्ट बुकरमची पट्टी मी इथं घेतलेली आहे आणि अशी ही त्याच्यावरून शिलाई करून घेतलेली आहे. अर्धा इंच बॉर्डरचा कपडा बाहेर राहील असं हे बुकरम आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, नाहीतर हे फोल्ड केल्यानंतर बुकरम बाहेर येईल. त्यामुळे आपण अर्धा इंच बॉर्डरचा कपडा बाहेर ठेवायचा आणि त्याच्या आतमध्येच ही व्हाईट कलरची पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. तर ही टिप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, नाहीतर काय होईल की साडीचा जो लुक आहे पूर्ण बिघडून जाईल. म्हणजेच की बेल्ट आपण कसा स्टिच करतोय त्याच्यावरच साडी कशी दिसते ते अवलंबून असतं. म्हणून बेल्ट साडीचा नेहमी व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे. इथं पहा मी असा हा बेल्ट याच्यावरती पसरवून ठेवलेला आहे.
आणि असा हा आपल्याला पहिल्यांदा आतून स्टिच करून घ्यायचा आहे, नंतर फोल्ड करून आपण वरच्या साईडनी हा बेल्ट जॉईन करणार आहोत. तर इथं लक्ष देऊन पहा फ्रेंड्स, जो पदराचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा हा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं आपण एक प्लेट पाडून घ्यायची आहे आणि हे बघा, ज्या आपण पहिल्या प्लेट्स बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आतमध्ये हा कपडा येईल असा आपण जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेते आणि जेवढी आपण कमरेची बेल्टची पट्टी घेतलेली आहे तेवढ्याच रुंदीची ही पट्टी आपण करून घ्यायची आहे. म्हणजे तशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेतलेला आहे आणि ही जी कमरेची बेल्टची पट्टी आहे ती ह्याच्यावरती अशी येईल आणि अर्धा इंच कमरेची पट्टी जास्त आपण घ्यायची आहे आणि नंतर फोल्ड करून आपण हे स्टिच करायचं आहे. तर ते प्रॉपर कसं स्टिच करायचं ते मी तुम्हाला मशीनवरती दाखवते. आता मी जस्ट तुम्हाला खाली समजावून सांगितलं आहे, कारण मशीनवरती ज्यावेळेस आपण स्टिच करू त्यावेळेस एवढं व्यवस्थित तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी खाली मी सर्व काही तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे आणि आता आपण मशीनवरती हे स्टिच करून घेऊ. तर हे बघा, प्रॉपर असं हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण ज्या प्लेट्स बनवलेल्या आहेत त्या अशा ह्या स्टिच करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच प्लेट्स व्यवस्थित जुळवून स्टिच करून घ्यायच्या आहेत. ज्या बॉलपिन आपण लावलेल्या आहेत त्याही काढून घ्यायच्या आहेत. तर याच्यावरून मी फक्त एकच टीप मारून घेते. असं हे जुळवून सर्व जे पदर आहेत प्लेट्सचे ते जुळवून आपण याच्यावरून एक टीप मारून घ्यायची आहे आणि नंतरच आपण याच्यावरती कमरेचा बेल्ट जॉईन करणार आहे. तर इथं बघा, मला जरा प्लेट्स पसरलेल्या आवडतात म्हणून मी थोड्यासा पसरवून घेतलेल्या आहेत आणि कमरेच्या प्लेट्स ज्या ठिकाणी संपतात त्या ठिकाणापासूनच मी हा बेल्ट जॉईन करायला सुरुवात करते. तर हे बघा, असं हे स्टिच करायचं आहे. तर ह्याच्यावरून आपण टीप मारून घ्यायची आहे. आतल्या साईडला आपण ही पट्टी पकडायची आणि याच्यावरून स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता मी इथली पण बॉल पिन काढून घेते. हे बघा, हा जो पॉईंट मी दाखवत आहे तो मेन पॉईंट आहे. इथं जर तुमची स्टिचिंग चुकली तर साडीचा पूर्ण लुक बिघडू शकतोय, म्हणून अगदी व्यवस्थितपणे हा पार्ट स्टिच करून घ्या. तर इथं पहा की मी जो जॉईंट आपला पदराचा भाग येणार आहे तिथूनच हे स्टिच करायला सुरुवात केलेली आहे. तर आतल्या साईडला मी बुकरम वगैरे ठेवलेले आहे आणि वरच्या साईडला असे मी हे स्टिच करून घेते. तर आत्ता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल. याच्यावरून असं हे टीप मारून घ्यायची आहे आणि जी कमरेची बेल्टची पट्टी होती ती आतल्या साईडला आहे आणि वरून आपण असे हे स्टिच करून घेतोय. आता हे पूर्ण स्टिच झाल्यानंतर आपण फोल्ड केलं की हे सरळ व्यवस्थित आपली प्रॉपर बेल्टची पट्टी तयार होईल.
जर फ्रेंड्स तुम्हाला अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या बघायच्या असतील तर नक्की कमेंट्स करा. जर तुम्हाला काही साड्या समजत नसतील, शाही मस्तानी, राजलक्ष्मी साडी किंवा काष्टा साडी जर तुम्हाला समजत नसेल तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. शॉर्टमध्ये मी भरपूर व्हिडिओज टाकलेले आहेत आणि एका एका पार्टला कसं स्टिच करायचं तेही सविस्तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. हे बघा, आपण असं हे बुकरम फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे जी बेल्टची पट्टी आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर हा नेस्ता पदर आहे, हे बघा, नेस्त्या पदराकडून आपण असं हे स्टिच करून घ्यायला सुरुवात करतोय. तर तुम्ही इथं पाहू शकताय जो व्हाईट कलरचा बुकरम होता तोही दिसत नाही आणि अगदी व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने आपण हा बेल्ट अटॅच करून घेतोय. तर असाच बेल्ट स्टिच करता आला पाहिजे. बेल्ट साडी स्टिच करताना मेन पॉईंट आहे तो म्हणजे बेल्ट स्टिच करण्याचा. तर इथे तुम्ही पाहू शकता की जे टक्स आपण घेतलेले आहेत तेही इथं तुम्हाला दिसत असतील. आणि अशीच ही स्ट्रेट लाईनमध्ये ही आपली कमरेची पट्टी आपण म्हणजेच बेल्ट जोडून घ्यायचा आहे. अगदी सुरेख पद्धतीने हा स्टिच करायचा आहे. जेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही स्टिच कराल तेवढा साडीचा लुक अतिउत्तम दिसेल. हे बघा फ्रेंड्स, साडीची मापे अंगावरती कशी घ्यायची त्याचे व्हिडिओज पहिले मी भरपूर अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. जर तुम्हाला अंगावरती मापे घ्यायची नसतील तर तुम्ही काय करा, ज्या व्यक्तीसाठी आपण साडी स्टिच करतोय किंवा तुम्ही स्वतःसाठी जरी साडी स्टिच करत असाल तर ती पहिल्यांदा घालून बघा. ज्या ठिकाणी प्लेट्स येतात त्या ठिकाणी टिकमार्क करा, ज्या ठिकाणपासून तुमचा पदर स्टार्ट होतोय त्या ठिकाणी टिकमार्क करा किंवा तुम्ही साधी सेफ्टी पिन ही लावू शकता. असेही साध्या सोप्या पद्धतीचे मेजरमेंट ही तुम्ही घेऊ शकता. तर इथं पहा, आपण असा हा बेल्ट स्टिच करून घेतोय. ज्यावेळेस प्लेट्सच्या वरचा जो बेल्ट आपण स्टिच करून घेतो त्यावेळेस काळजीपूर्वक करायचा आहे. आणि इथं आपण जॉईन केलेला पदराचा पीस आहे, हे बघा, अशा पद्धतीने आपण कपडा फिरवायचा आणि अशी ही टीप मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थितपणे ही टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून ही जी आपली वरची बेल्टची पट्टी आहे ती अगदी सुरेख दिसावी. अशाच पद्धतीने आपण याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. जो बेल्ट आपण बनवलेला आहे त्याच्या वरच्या साईडला पण मी एक असं स्टिच करून घेतलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. आणि खालीही तर अशा पद्धतीने अगदी परफेक्ट प्रॉपर तरीकेने बनलेला आपला हा बेल्ट रेडी झालेला आहे. आणि हे बघा, ज्या ठिकाणी आपण टक्स घेतले होते तेही पोर्शन तुम्हाला दिसत आहेत. ज्यावेळेस तुम्ही ही साडी घालाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की टक्स घेतल्यामुळे ही साडी आपली परफेक्ट बसते. तर हे बघा, फायनल लुक असा आहे. अशा पद्धतीची आपली ही साडी तयार झालेली आहे. आणि इथं बेल्टही मी तुम्हाला जवळून दाखवते, असा हा बेल्टही सुरेख असा दिसतोय. तर ह्याच्यामध्ये नक्की हुक आपण कुठे लावायचे आहेत तेही तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही पहिल्यांदा ही साडी जस्ट अशी घालून बघा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला टाईट वाटते त्या ठिकाणी तुम्ही टिक मार्क करून ठेवा आणि असेच 2-3 हुक आपण लावून घ्यायचे आहेत. तर ही साडी मी घालून बघितलेली होती, तर ह्या अंतरावरतीच म्हणजे हा आतला पदर आहे, आतल्या पदरवरतीच आपण हुकच्या ज्या पट्टी असतात त्या इथं लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. जर तुम्हाला जास्त ॲडजस्टमेंटची गरज असेल तर तुम्ही इथं 5-7 तरी हुकच्या पट्टी लावल्या तरी चालतील. तर मी इथं फक्त 3च लावत आहे. तर इथं बघा एंडिंगला मी एक लावलेली आहे आणि पुढे 2. आणि आपल्याला हुक्क नक्की कुठे लावायचं हे बघा, प्लेट्सच्या आतल्या साईडला आपल्याला हुक्क लावून घ्यायचं आहे. ज्या प्लेट्स आहेत, ज्या ठिकाणी प्लेट्स संपतात त्या ठिकाणच्या आतल्या साईडला करेक्ट आपण हुक लावून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीने आपण हुक लावून घ्यायचा आहे. जेवढे तुमच्या कमरेचं करेक्ट माप आहे तेवढंच तुम्ही इथं टिक मार्क करा आणि असा हा हुक लावून घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी पट्टी लावायची आहे तेही तुम्हाला समजलं असेल तर इथं 2 हुक लावायचे, एक आपण एंडला लावणार आहोत आणि एक पुढे लावणार आहोत. एक हुक लावला तरीही चालेल, बट मी इथं सेफ्टीसाठी म्हणजे तो आतला पदर लूज नको म्हणून मी इथं 2 हुक लावा असं तुम्हाला सांगते. तर हे बघा अशा पद्धतीचा परफेक्ट बेल्ट साडीचा लुक आपल्याला दिसतोय. हे बघा फ्रेंड्स, मी इथं प्लेट्सच्या आतल्या साईडला हुक लावून घेते आणि कधीही लक्षात ठेवायचं की प्लेट्सच्या आतल्या साईडला करेक्ट प्लेट्स संपतात त्याच्या आतल्या साईडला हुक लावून घ्यायचा आहे. आणि हुकची जी पट्टी आहे ती आपल्या नेसत्या पदरावरती पुढच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही पुढच्या साईडला मी पट्टी लावलेली आहे आणि हुक मी आतल्या साईडला लावलेला आहे. तर हे कसं अटॅच करायचं ते तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट करायची आहे. जर तुम्हाला लूज पाहिजे असेल तर लूज करू शकता, टाईट करू शकता. आणि जरी तुम्ही जाड झाला किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला ही साडी घालायची असेल तर त्यांना ही साडी व्यवस्थित बसू शकते, कारण इथं आपण आतमध्ये 10 इंचाचं भरपूर असं अंतर ठेवलेलं आहे, त्यामुळे ही साडी ॲडजस्ट करता येते. तर व्हिडिओच्या एंडच्या पार्टमध्ये तुम्ही पोचला आहात म्हटल्यावर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहेच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा शिकवण्याची पद्धत, समजून सांगण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.